नमस्कार मित्रांनो, तुम्ही पण youtuber आहात आणि तुम्हाला जर तुमच्या जर व्हिडिओला व्ह्यूजच येत नाहीत, म्हणजे व्ह्यूज का खूप कमी येतात, तर त्यासाठी एक तर उपाय काय किंवा त्या व्ह्यूज जास्त येण्यासाठी काय करावे लागेल? तर मित्रांनो, त्यावर एकच उपाय आहे की तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ टाकत असताना आणि तो व्हिडिओ टाकला तरी पण त्याचे व्ह्यूज खूपच कमी येत आहेत, तरी पण यावर एकच उपाय आहे. मी असा एक उपाय तुम्हाला सांगतो की तो उपाय जर तुम्ही अंमलात आणला तर आपण आपल्याला आपल्या व्हिडिओला व्ह्यूज येतच राहतील आणि आपला व्हिडिओ कधी ना कधी व्हायरल झाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी त्या कामामध्ये कन्सिस्टन्सी पाहिजे, सातत्य ठेवा आणि व्हिडिओ अपलोड करणे कंटिन्यू ठेवा. जरी जरी करता वेळ तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज आले नाही 15 दिवस, 1 महिना असे, तरी पण तुम्ही व्हिडिओ अपलोड करणे थांबवू नका. त्यावर एकच हा रामबाण उपाय आहे की मला मला माझ्या व्हिडिओला व्ह्यूज येत नाहीत म्हणून काम थांबवणे हेच अपयशाचे प्रमुख कारण आहे. त्यासाठी व्हिडिओ अपलोड कंटिन्यू व्हिडिओ अपलोड करत चला, त्या व्हिडिओला व्ह्यू येणारच. आज ना उद्या त्या व्हिडिओला व्ह्यूज येतील, तो व्हिडिओ व्हायरल होईल कधी ना कधी. त्यासाठी नाराज किंवा निगेटिव्ह होण्यापेक्षा ना तर आपले व्हिडिओ कंटिन्यू अपलोड करणे चालू ठेवा आणि त्यासाठी व्हिडिओची क्वालिटी चांगली ठेवा. त्याला व्ह्यू आज ना उद्या येणारच आहेत म्हणून आपले काम व्ह्यूज आले नाही म्हणून थांबवायचे नाही मित्रांनो. आपल्याला एक Successful youtuber होऊन दाखवायचं आहे. लोक काय म्हणतील किंवा लोक हसतील पण त्या व्हिडिओला बघून हसू द्या, पण आज ना उद्या आपण एक Successful youtuber म्हणून आपल्याला बनवून दाखवायचे आहे. त्यासाठी आपण कंटिन्यू किंवा कन्सिस्टन्सी काम सातत्य चालू ठेवा कामामध्ये. तो का आपण आज ना उद्या आपण लोकांच्या नजरेत येणारच आहोत. म्हणून व्ह्यूज आले नाही म्हणून नाराज न होण्यापेक्षा कंटिन्यू तुमचे व्हिडिओ अपलोड करत चला आणि कंटेंट एक चांगला ठेवा की त्याला आज ना उद्या व्ह्यू येतीलच. या अपेक्षेने व्हिडिओ बनवा चांगले आणि ते कंटिन्यू अपलोड करत चला. तुम्हाला व्ह्यूज येणारच आहेत, याची तुम्ही याबद्दल शंकाच घ्यायची नाही की व्ह्यू येतील का नाही, मी व्हिडिओ एवढा कष्ट करून अपलोड केला पण त्याला व्ह्यूज येत नाहीत म्हणून नाराज व्हायचं नाही. आणि त्यामुळे मुख्य गोष्ट म्हणजे आपलं फायदा का होतो माहिती आहे का, आपली प्रॅक्टिस होते. व्ह्यू आपले आपण कंटिन्यू व्हिडिओ अपलोड केल्यामुळं का आपल्या बोलण्यामध्ये, आपल्या स्किलमध्ये एक प्रोग्रेस होते. आपण पैशासाठीच म्हणून असं यूट्यूबवर यायचं नाही. आपल्या स्वतःमध्ये आपलं व्यक्तिमत्वामध्ये सुद्धा बदल होतो, आपल्या स्किलमध्ये सुधारणा होते, आपल्या प्रॅक्टिस, आपली खूप प्रॅक्टिस होते आणि प्रॅक्टिस झाल्यामुळं का आपण किती जरी आपण हजारो माणसासमोर बोलू शकतो. हे एक मुख्य फायदा आहे या यूट्यूबचा. त्यासाठीच आपण पैशासाठी नाही काय काम करायचं, आपली प्रगती, आपली स्किल सुधारण्यासाठी सुद्धा हा एक मोठं व्यासपीठ आहे यूट्यूबमध्ये. त्यासाठी प्रॅक्टिस होते आपली भरपूर प्रमाणात. पैसा आज काही हे नाही मित्रांनो, आपली स्किल सुधारण्यासाठी आणि आपल्याला त्या स्किलचा पुरेपूर लाभ या यूट्यूब याच्या व्यासपीठावर आपल्याला भेटत आहे. म्हणून कंटिन्यू व्हिडिओ अपलोड करत चला, व्हिडिओ टाकत चला, चांगले कंटेंट निवडा आणि त्यावर तुम्ही दर दिवस एक व्हिडिओ अपलोड करत चला. त्याचा फायदा आपल्याला आपली स्किल सुधारायला आपली भरपूर प्रॅक्टिस होईल. प्रॅक्टिससाठीच काम करायचं आपण आणि पैशासाठी काम करायचं नाही. पैसा आपल्याला जर खूप चांगलं बोलता आलं व्यासपीठावर किंवा असं कॅमेरासमोर, तर आपण काही दिवसांनी लाखो लोकांसमोर, हजारो लोकांसमोर आपण सहज असं बोलू शकतो. त्यामुळे हा एकच फायदा आहे यूट्यूबचा की आपल्या इथे प्रॅक्टिस होते, आपले स्किल सुधारते, आपले बोलण्याचे कम्युनिकेशन चांगलं सुधारतं. त्यामुळे यूट्यूबवर तुम्ही खूप चांगले एक वक्ते बनू शकतात. त्याचाच एक हाच एक मुख्य फायदा आहे यूट्यूबचा. पैसा काही एवढं हे नाही, म्हणजे पैसा तर येतच राहील, पण आपली स्किल, आपली प्रॅक्टिस, आपले व्यक्तिमत्व आपल्याला समाजामध्ये एक चांगला मान सन्मान मिळू शकतो. म्हणून नाराज व्हायचं नाही. निगेटिव्ह मनात विचार आले तर ते काढून टाकायचे. लोकं काय म्हणतील, लोकं हसतील, आज आज हसतील, पण उद्या लोकं तेच लोकं आपल्याकडे बघतील. म्हणून लोकांचा विचार करायचा नाही. आपलं हे काम आहे, आपण रोज करत राहायचं. इतर कोणाचा हे काय म्हणतील, माझे नातेवाईक काय म्हणतील, माझे घरचे काय म्हणतील, किंवा अशा लोकांचा विचार करून हे काम सोडायचं नाही मित्रांनो. आपल्याला हे काम आपल्याला पुढं कंटिन्यू चालू ठेवायचं. या कामाचा आपल्याला खूप फायदा होणार आहे पुढं. हे एक व्यासपीठ आपल्याला यूट्यूबने दिलेलं आहे, याचा फायदा घ्या आणि आपली स्किल, कम्युनिकेशन स्किल, आपलं व्यक्तिमत्व आणि आपलं तुम्हाला एक चांगला आदर्श म्हणून पुढे यायचं आहे या व्यासपीठावरून. तर मित्रांनो, कंटिन्यू आपलं यूट्यूबवर काम चालू ठेवा आणि आपली कम्युनिकेशन स्किल आपली सुधारून घ्या. हा एक खूप चांगला फायदा आहे यूट्यूबचा. म्हणून व्ह्यूज कमी आले, मला कोणी लाईक करत नाही, सबस्क्राईब करत नाही किंवा अशा या भावनेमध्ये राहून आपण हे काम थांबवायचं नाही. आपल्याला हे काम कंटिन्यू चालू ठेवायचं आहे. यावर 5-6 महिने व्ह्यूज नाही आले तरी आपण काम 6 महिने थांबवायचंच नाही. 6 महिने, 1 वर्ष कंटिन्यू काम करत चला. तुम्हाला जर तुम्ही व्हायरल होणारच कधी ना कधी. त्यामुळे 1 वर्ष पेशन्स राखा, पेशन्स ठेवा आणि त्या पेशन्सचा तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये खूपच फायदा होणार आहे. म्हणून काम थांबवू नका प्लीज. आणि मला पण माझ्या व्हिडिओला व्ह्यूज येत नाहीत, पण मी पण असं विचार करतो की यार काय काम आहे, काय असलं काय काम आहे. पण नाही मित्रांनो, हे काम खूप चांगलं आहे. आपल्याला समाजासमोर किंवा जगासमोर येण्यासाठी हे एक खूप मोठं व्यासपीठ दिलेलं आहे यूट्यूबनं. म्हणून या कामाची लाज बाळगू नका. या कामामुळेच आपण समाजासमोर येणार आहे. म्हणून सगळ्यांना विनंती आहे की आपल्याला व्ह्यूज येत नसले तरी पण काम चालू ठेवा, आपली प्रॅक्टिस करून घ्या. प्रॅक्टिस, प्रॅक्टिस, प्रॅक्टिसमुळेच आपण उजेडात येणार आहे. म्हणून सर्व मित्रांना माझे सांगणे आहे की तुम्ही काम थांबवू नका आणि असेच कंटिन्यू काम चालू ठेवा. व्ह्यूज येतील, तुम्हाला पैसा पण खूप येईल, तो विचार करायचा नाही. आपण आपले आधी प्रगती, आपली स्वतःमध्ये बदल करून घ्यायचा आणि आपल्यात बदल झाल्यावर मग सगळं जग आपल्या भोवताली येईल आणि सगळं आपलं जय जयकार करतील. तर मित्रांनो, काम थांबवू नका आणि आपले कंटिन्यू काम चालू ठेवा, व्हिडिओ अपलोडिंग करत चला चांगले कंटेंटचे. आणि इतकेच सांगणे आहे की तुम्ही स्वतःची प्रगती या व्यासपीठावरून, यूट्यूबच्या व्यासपीठावरून करून घ्या. आणि खरंच तुम्ही बघा, तुम्ही 1-2 वर्षामध्ये कसे जगासमोर येसाल. म्हणून मित्रांना, सर्वांना विनंती आहे की काम थांबवू नका, कंटिन्यू चालू ठेवा. तुम्ही खरंच एक चांगले YouTuber बनवून दाखव, म्हणून जगासमोर याल, हे मी आज 100% खात्री देतो. नमस्कार, भेटूया पुन्हा.